<laughs> अरे खरं सांगू का, मला ना इतकं आश्चर्य वाटतं जेव्हा लोक म्हणतात की देव बिव सगळं झूट आहे. कशावरून झूट आहे? तुम्ही काही केलात का त्याच्यासाठी प्रयत्न? काहीच नाही. तुम्हाला ते जाणवायला थोडे तरी प्रयत्न तर करायला पाहिजेत. ते चैतन्य असं दिसणारं नाहीये, ते अमूर्त आहे. आणि मग साधं सांगते तुला की आपण साधी डिग्री मिळवायची आपल्याला, म्हणजे ज्याचा खरं म्हणजे आपल्या आयुष्यात आपल्याला काही उपयोग होईल का नाही, म्हणजे नोकरी मिळेल का नाही, नोकरीच्या दृष्टीने उपयोग होईल का नाही, पोट भरण्यासाठी उपयोग होईल का नाही, काहीच माहिती नाही. त्या नोकरीसाठी आपण किती वेळ देतो रे? बालवाडीची 3 वर्ष, नंतरची 10 वर्ष, नंतरची 5 वर्ष, अशी कमीत कमी 18 वर्ष देतो. म्हणजे इंजिनिअरिंग आणि मेडिकल असेल तर आणखीन, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर आणखीन वेगळी गोष्ट आहे, त्याच्यासाठी आणखीन मेहनत, आणखीन वर्ष. बरं, त्यांनी अक्कल किती हा वेगळाच मुद्दा आहे, म्हणजे तो नकोच बोलायला काही. व्यवहार ज्ञान किती येतं वगैरे, शहाणपण किती येतं ते वेगळं वगैरे. पण हे 18 वर्ष ही आपण फक्त एक डिग्री मिळवण्यासाठी घालवतो. ते 18 महिने तरी तुम्ही द्या ते शोधायला चैतन्य. हां, त्याला मूर्ती कुठलीही असू देत, चैतन्य महत्वाचं आहे. आणि त्या मूर्तीमध्ये ते असणार नाही किंवा असेल तो प्रत्यय तुम्हाला घ्यायचा आहे, पण ते तुमच्यामध्येच आहे ते तरी शोधा. त्यालाच आम्ही देव म्हणतोय, दुसरं काहीच नाहीये. सहन होत नाही ना आपल्याला की आपल्यामध्येच ते चैतन्य, मग आपणच आपली पूजा कशी करायची, आपण आपल्यावरच विश्वास कसा ठेवायचा, आणि म्हणून ते द्वैत झालेलं आहे. म्हणजे मूर्ती ती त्याच्यासाठी आहे की तो आधार वाटतो मूर्तीचा म्हणून, बाकी काही नाहीये त्याच्यामध्ये. पण देवबिव सगळं झूट आहे असं म्हणण्याआधी त्याचा प्रत्यय तर घेऊन बघा. 18 महिने जाऊ दे, खूप मोठा स्पॅन आहे तो, टाइम स्पॅन आहे. 18 दिवस तुम्ही हा ध्यास घ्या की ते चैतन्य आहे, ते मला जाणवतंय, त्याची अनुभूती येते, हा सतत विचार ठेवा. आणि मी खात्री सांगते तुम्हाला की तुम्हाला त्याचा प्रत्यय आल्याशिवाय, त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. पण करून तर बघायला पाहिजे ना.